नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण SRTM PET 2024 याकरिता रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरचा आपण अभ्यास करीत आहोत आणि ह्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरमध्ये आपण आज जे आहे पेट 2022 मध्ये झालेलं सेट क्रमांक बी यामधील महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे ते आपण डिस्कस करीत आहोत. यापूर्वी सुद्धा यावर आधारित म्हणजे पेट परीक्षा 2022 जो सेट बी आहे याचा पार्ट 1 आपण यापूर्वीच आपण डिस्कशन केलेला आहे. सो जे स्टुडंट पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे video lecture अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न मागील वर्षी किंवा यापूर्वी झालेल्या पेट एक्झामिनेशन मध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले ही बाब आपल्याला क्लिअर होईल. सोबतच यावर्षीची पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात, यावर्षीची पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याला Live लेक्चर्स मिळणार, Full syllabus video lecture सुद्धा अवेलेबल आहे, Full syllabus notes available आहे, Full syllabus test series आहे, 1500 पेक्षा अधिक MCQs आहे PDF फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून आपण रिसर्चवर आधारित कशा पद्धतीने प्रश्न आणखीन येऊ शकतात हे आपण बघू शकतो. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सची फीज आहे 799, फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो यासाठी हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या. आजचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते संशोधकांचे सर्वात आवश्यक वैशिष्ट्य आहे? ठीक आहे, सो इथे काय म्हटलेलं आहे आपल्याला, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिसर्च याविषयी विचारलेलं आहे. ए आहे सहानुभूती, म्हणजेच आपल्याला दिसून येते सिंपती. बी आहे खुले विचार, सी आहे संयम म्हणजे पेशन्स, डी आहे भावनिक नियंत्रण. सो एका संशोधकाची आवश्यक असणारे वैशिष्ट्ये इथे आपल्याला विचारलेलं दिसून येतं की एक संशोधक जे आहे त्यांच्यामध्ये कोणकोणते गुण असायला हवे. ठीक आहे, सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला दिसून येतं ओपन माइंडेड, खुले विचार जे आहे संशोधकाचे असावे आणि खुले विचार हे संशोधकाचं एक महत्वपूर्ण वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतं. आता बघा, मोकळेपणा हे संशोधकांचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तर काही म्हणतात तर संयम, उत्कटता हे महत्वाचं आहे. ठीक आहे, जिज्ञासा असली पाहिजे, म्हणजे एक संशोधकाला आपल्या टॉपिक विषयी जे आहे ना क्युरियोसिटी, सजग ज्याला आपण म्हणू शकतो, तो सजग असायला हवं. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून नेहमीच प्रश्न विचारून त्या उत्तर शोधण्याचं कार्य जो आहे त्याला करायला हवं. ओके, आलोचनात्मक विचार असावे म्हणजे क्रिटिकल थिंकिंग एक रिसर्चरची असावी, जेणेकरून तो टीकात्मक विचार पद्धतीचा अवलंब करून आपला रिसर्च आणखीन समोर नेऊ शकेल, है ना. तपशिलाकडे लक्ष देणारा असावा, म्हणजे एका संशोधकाचे कार्य परिस्थितीचे अगदी लहान पैलू निरीक्षण करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि व्यवस्थित समजून घेण्यास काय करतं, सक्षम करतं. ओके, यामध्ये प्रतिबिंब असावे. संशोधकांनी प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याच्या बौद्धिक पार्श्वभूमीच्या माहितीचा वापर केला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, एक रिसर्चरसाठी काय आवश्यक आहे, खुले विचार आवश्यक आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये जिज्ञासा असावी, आलोचनात्मक विचार त्या अंतर्गत असावे, तपशीलवार लक्ष देण्याची प्रवृत्ती त्याची असावी आणि प्रतिबिंब म्हणजे प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न त्यांच्या बौद्धिक आणि जे त्यांची पार्श्वभूमी आहे माहितीचा वापर त्यांनी करावा आणि त्यानुसार तो काय करावे, रिफ्लेक्शन त्याच्या अंतर्गत असायला हवं. सो अशा प्रकारे एक रिसर्चरमध्ये हे गुण असले पाहिजे. यानंतरचा प्रश्न आहे, संदर्भ ग्रंथाशी डॅश संबंधित आहे. ए, ज्याचा उल्लेख हस्तलिखितात आहे. बी, जी उपयुक्त माहिती होती. सी, ज्याच्याबद्दल फक्त ऐकले होते पण संदर्भ दिलेला नाही. डी आहे ज्याचा उल्लेख हस्तलिखितात तसेच अभ्यासासाठी उपयुक्त आहे. ओके, सो इथे लक्षात घ्या संदर्भ ग्रंथाशी संबंधित काय आहे. ठीक आहे, सो संदर्भ ग्रंथ आपण बघतो बिब्लिओग्राफी जी आहे खूप महत्त्वपूर्ण भाग असतो आपल्या रिसर्च कार्यामध्ये, है ना. सो संदर्भ ग्रंथ याचा संबंध कशाशी आहे, ज्याचा उल्लेख हस्तलिखितात आहे म्हणजे मॅन्युस्क्रिप्टमध्ये ज्याचा उल्लेख आहे ते संदर्भ ग्रंथ का, की जी उपयुक्त माहिती होती ती आपण दिली ते म्हणजे संदर्भ ग्रंथ, ज्याबद्दल फक्त ऐकले. आता मला सांगा, आपण फक्त ऐकलं आणि त्याचा संदर्भ दिला तर असं होणार का, नाही. ठीक आहे, जे उपयुक्त आहे तसंच नाही. संदर्भ ग्रंथ सूचीमध्ये आपण ज्या गोष्टींचा वापर करतो, ठीक आहे, आणि जे आपल्या टॉपिकशी रिलेटेड आहे त्या गोष्टींचा आपण समावेश करतो. याचा अर्थ ज्याचा उल्लेख हस्तलिखितात असेल आणि जे आपल्या अभ्यासासाठी आपल्या रिसर्चसाठी उपयुक्त आहे अशा सगळ्या घटकांचा आपण संदर्भ ग्रंथ सूचीमध्ये काय करीत असतो, समावेश करीत असतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपलं काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक डी आपल्याला इथे आपलं योग्य उत्तर जे आहे ते दिसून येतं. ओके, बघा, ग्रंथसूची म्हणजे काही निकषाच्या आधारे विशिष्ट कारणासाठी तयार केलेल्या कागदपत्राची पद्धतशीर यादी. हे निष्कर्ष एखाद्या विषयावर, एखाद्या देशाचे किंवा संपूर्ण उपलब्ध ज्ञानाचे हस्तऐवज सुद्धा असू शकतात. हे वापरकर्त्यांना शक्य तितक्या जलद आवश्यक माहिती स्रोत शोधण्यासाठी मदत करते. म्हणजे पर्टिक्युलर हे एक प्रकारची लिस्ट असते, म्हणजे आपण आपल्या शोध कार्यामध्ये कोणकोणतं रेफरन्स वापरलेला आहे हे आपण संदर्भ ग्रंथ सूचीमध्ये नमूद करीत असतो.
त्यात प्रकल्प तयार करण्यासाठी संदर्भित कागदपत्र जी आहे, म्हणजे पर्टिक्युलर आपण जे काही रिसर्च करत आहोत, जे काही प्रोजेक्ट करत आहोत, यामध्ये आपण कोणकोणत्या साधनांचा वापर केलेला आहे हे आपण यामध्ये काय करीत असतो, सूचित करीत असतो. तपशील देताना क्षेत्रात केलेल्या कामाचं श्रेय देणे अहवालासोबत जोडले जाते. म्हणजे पर्टिक्युलर एखादी बुक आणि एखाद्या बुकमधून आपण कोणतं साधन घेतलेलं आहे किंवा कोणत्या बुकमधून कोणत्या ठिकाणाहून कोणती माहिती घेतलेली हे आपल्याला संदर्भ ग्रंथ सूची जी आहे त्यामध्ये द्यायचं असतं. यात काय असतं, जसं एखादी पुस्तक, जसं प्राचीन भारताचा इतिहास ही पुस्तक आहे. ठीक आहे, आता बघा इथे मी लिहून तुम्हाला आणखीन व्यवस्थितरित्या हा पॉइंट क्लिअर होईल. बघा, सर्वप्रथम इथे काय असतं, पुस्तकाचं शीर्षक असतं. पुस्तकाचं नाव समजा तुम्ही प्राचीन भारताचा इतिहास आहे, ठीक आहे, किंवा संशोधन पद्धती, ठीक आहे, प्राचीन भारताचा इतिहास हा काय झाला आपला, हा आपले पुस्तकाचं नाव झालं. ठीक आहे, शीर्षक जे आहे, टायटल जे आहे त्यावर ग्रंथविषयक तपशील. आता काय आहे, लेखक, लेखकांचं नाव काय आहे, जसं आपण घेऊया रामकुमार, काय घेऊया, रामकुमार. ठीक आहे, रामकुमार हा लेखक झाला. प्रकाशन कोणतं आहे तर साई प्रकाशन. ठीक आहे, साई प्रकाशन. ठीक आहे, तारीख कोणती होती तर घेऊन घ्या 2004चं प्रकाशन आहे. प्रकाशनांचे ठिकाण कोणते आहे तर पुणे आहे किंवा नागपूर सुद्धा असू शकतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपल्याला काय लिहावं लागतं, बिब्लिओग्राफीमध्ये असं पद्धतीने नमूद केलं जातं. ठीक आहे, प्रकल्प अहवाल किंवा अहवाल प्रकाशित करण्याच्या स्वरूपाचा हा एक बंधनकारक भाग आहे. कारण बघा, ज्या गोष्टी आपण ज्या पुस्तकातून घेतलेल्या आहे किंवा एक कोणाचं दुसरं थेसिस सुद्धा असू शकतं ज्याच्या माध्यमाचा आपण वापर केलेला असेल आपल्या रिसर्चमध्ये, सो त्यांना सुद्धा रेफरन्स द्यावं लागतं आपल्याला. दिलं नाही तर ते चोरी होऊ शकतं. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे आवश्यक दिसून येतात आणि बिब्लिओग्राफी हे महत्वाचं पार्ट असतं आपल्या रिसर्चचं. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते संशोधन नैतिकतेच्या क्षेत्राशी संबंधित नाही? ए आहे गोपनीयता, बी आहे साधनांची विश्वसनीयता, सी आहे संशोधनाच्या परिमाणाचे ज्ञान आणि डी आहे नमुन्याचा आकार. ठीक आहे, संशोधन नैतिकतेशी संबंधित नाही म्हणजे यापैकी कोणती संशोधन नैतिकता नाही, रिसर्च एथिक्स यापैकी कोणती नाही. ठीक आहे, बरं, सो इथे बघा, आपल्या संशोधनात गोपनीयता असावी, म्हणजे आपल्याला जर एखादी कोणीही गोपनीयरित्या रिसर्च संबंधित माहिती दिलेली आहे तर ते आपल्याला कॉन्फिडेन्शियलच ठेवायला हवी. म्हणजे हा गुण आहे. नमुन्याचा आकार आपण लक्षात घेत असतो. आपण जर समजा संशोधन करीत आहोत, सो सॅम्पल साईज सुद्धा महत्त्वपूर्ण ठरेल. आपल्या साधनात विश्वसनीयता असावी, काल्पनिकता नसावी. म्हणजे आपण जे साधनांचा वापर करीत आहोत हे विश्वसनीय असावे, जेणेकरून कोणीही यावर काय करू शकेल, विश्वास ठेवू शकेल, अशा प्रकारचं साधन असावं. पण संशोधनाच्या परिणामाचे ज्ञान हे एक वेगळं ऑप्शन आपल्याला दिसून येतं. त्यामुळे आपलं जे संशोधन नैतिकता आहे त्यामध्ये गोपनीयता, विश्वसनीयता, नमुना आकार यांचा समावेश होतो. पण संशोधनाच्या परिणामाचे ज्ञान हे नैतिकतेशी धरून आपल्याला दिसत नाही. ओके, सो बघा, आपल्या संशोधनात ऑनेस्टी असावी, ऑब्जेक्टिव्हिटी असावी, इंटिग्रिटी असावी, केअरफुलनेस असावी. ठीक आहे, म्हणजेच काय, आपल्या संशोधनात प्रामाणिकपणा असावा. प्रामाणिकपणे आपण आपलं संशोधन करावं, ज्यासाठी प्रामाणिकपणे डेटा संकलन करणे, परिणाम पद्धती, कार्यपद्धती है ना, प्रकाशन स्थितीचा अहवाल आपल्याला द्यायला हवा. ओके, सेकंडली आपल्याला चोरी करून किंवा चुकीचा अर्थ लावून आपल्याला संशोधन करायचं नाही. आपल्या संशोधनामध्ये वस्तुनिष्ठता असणं आवश्यक आहे. म्हणजे प्रायोगिक डिझाईन, डेटा विश्लेषण, डेटा इंटरप्रिटेशन है ना, हे सगळं आपल्याला पूर्वग्रह आपल्याला टाळायचा आहे. म्हणजे नाण्याची दोन बाजू जी असतात अशा दोनही बाजूंचा विचार करायचा आहे. फक्त एकच बाजूचा विचार करून चालणार का? चालणार नाही. म्हणून सगळ्या विद्यार्थी मित्रांनी कसं आहे, एखादी PhD topic घेत असताना आपल्यामध्ये त्या टॉपिक विषयी थोडं सहानुभूती असू शकतं किंवा आवडीचा असू शकतं. आवडीचा आहे म्हणून आपण चांगल्या बाजू लिहायचं आणि दुसऱ्या बाजू स्किप करायचं असं करू नये. ठीक आहे, सचोटी आपल्यामध्ये असावी. ठीक आहे, सावधानीपूर्वक आपण आपले कार्य करायला हवं. सो हे काय आहे, महत्त्वपूर्ण गुण आहे. सोबतच आपल्याला दिसून येतं ओपननेस है ना, रिस्पेक्ट फॉर intelligence property. Okay, नंतर बघतो आपण खुलेपणा असावं. ठीक आहे, बौद्धिक संपदेचा आदर आपण करावा. हे पेटंट, कॉपीराइट, बौद्धिक संपदा, इतर प्रकारचा जो सन्मान आहे त्यांना द्यावा. परवानगीशिवाय कोणतंही कागद आपण करायचं नाही, म्हणजे ओपन करून द्यायचं नाही. जबाबदार प्रकाशन आपण चूज करायचं, चांगले मार्गदर्शन. ठीक आहे, सहकाऱ्यांचा आपण आदर करायचं, ज्यांनी आपल्याला आपल्या शोध कार्यामध्ये मदत केली अशा सगळ्यांना मनपूर्वक आपल्याला धन्यवाद मानायचा आहे. भेदभाव आपल्याला कोणत्याही सहकारी किंवा विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला भेदभाव करायचं नाही. सो हे काय आहे, संशोधन नैतिकता आहे. आणि या संशोधन नैतिकता याविषयी भरपूर प्रश्न आपल्याला आतापर्यंत क्वेश्चन पेपरमध्ये दिसून आले. प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न एथिक्स विषयी विचारलेला आहे आणि आता सुद्धा आपण बघतो की एथिक्सवर आपल्याला काय आहे, प्रश्न दिलेले आहे. त्यामुळे एथिक्स मध्ये आपल्याला दिसून येईल की या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो, तर याला आपण नोट डाऊन सुद्धा करू शकता. सोबतच क्षमता आहे, आपले जे कौशल्य आहे ते टिकवून ठेवायचं, ॲबिलिटी, वैधता असावी, आपण प्राण्यांची काळजी घ्यावी आणि मानवी विषयक संरक्षण ह्या सगळ्याच बाबी जे आहे संशोधन नैतिकतेमध्ये आपल्याला इन्क्लूड असल्याचं दिसून येतं. म्हणजे हे सगळे काय आहे, संशोधन नैतिकता आहे. जेव्हा आपण संशोधन करीत असतो सो ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला काय करावं लागतं, विचार करावा लागतं. ठीक आहे, चला नेक्स्ट प्रश्न घेऊया आपण. ठीक आहे, बर, सो समोरच्या प्रश्नाकडे आपण वळत आहोत. ठीक आहे, बघा, एकूण लोकसंख्येपैकी एक संशोधक 200 च्या संभाव्यतेचा नमुना निवडतो. ठीक आहे, बर, काय करीत आहे, एकूण लोकसंख्येपैकी एक संशोधक 200चा संभाव्यता निवडतो. याला तुम्ही कोणतं नमुना म्हणणार, याला स्तरीकृत म्हणणार, याला रॅन्डम सॅम्पलिंग म्हणणार, याला पद्धतशीर सिस्टमॅटिक म्हणणार की याला क्लस्टर सॅम्पलिंग आपण म्हणणार आहोत. ठीक आहे, सो हा काय झाला, एकूण लोकसंख्या आणि एकूण लोकसंख्येपैकी 200 आपण काय करीत आहोत, निवड करीत आहोत, संभाव्यता निवडीत आहोत. सो हे 200 आपण कसं चूज केलं, रॅन्डमली चूज केलं. कसं केलं, रॅन्डम. त्यामुळे हे काय होणार, यादृच्छिक नमुना होणार आहे. त्यामुळे इथे आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं, ऑप्शन क्रमांक बी जे आहे ते आपल्याला इथे योग्य उत्तर दिसून येईल. आता बघा संभाव्यता काय आहे. बघा, संभाव्यता नमुना यादृच्छिक नमुना समाविष्ट असते, ज्यामध्ये आपण संपूर्ण गटाबद्दल सांख्यिकीय निष्कर्ष प्रस्तुत करतो. ठीक आहे, म्हणजे असं पूर्ण नमुन्यामधून आपण काय करीत आहोत, 100 गृहीत धरीत आहोत आणि हे रॅन्डमली चूज करीत आहोत. कशा पद्धतीने आपण याला चूज केलं, रॅन्डमली. नॉन प्रॉबेबिलिटी सॅम्पलिंग मध्ये सुद्धा इतर निष्कर्षावर आधारित नॉन रॅन्डम, म्हणजे हा जो लोकसंख्येचा नमुना आहे या लोकसंख्येतील नमुन्यातून जेव्हा आपण निवड करतो तेव्हा आपण ओळखीचे नमुने घेतो. ठीक आहे, ओळखीचे नमुने घेतो. म्हणजे हे जे पूर्ण लोकसंख्या आहे त्यांना चूज होण्याची, निवड होण्याची समान संधी मिळत नाही. ओके, साधा यादृच्छिक नमुना लोकसंख्येच्या प्रत्येक सदस्यांची निवड करण्याची समान संधी देते. कारण एवढी मोठी जेव्हा पॉप्युलेशन असते, या एवढी मोठी पॉप्युलेशन मधून आपण काय करीत असतो, रॅन्डमली चूज करतो. आता जर रॅन्डम चूज करीत आहोत तर इक्वल ऑपॉर्च्युनिटीज मिळणार चूज होण्याच्या, आहे ना, निवडीच्या समान संधी आपल्याला इथे दिसून येतं की लोकसंख्येतील प्रत्येक घटकाला निवडीची समान संधी आहे. ठीक आहे, आपल्या सॅम्पलिंग फ्रेममध्ये संपूर्ण लोकसंख्येचा समावेश यामध्ये असतो. या प्रकारे नमुने घेण्यासाठी आपण यादृच्छिक संख्या जनरेट किंवा तंत्रासारखे साधने वापर करतो, जी पूर्णपणे संधीवर आधारित आपल्याला दिसून येते. सो अशा पद्धतीने लोकसंख्येतील प्रत्येक घटकाला जेव्हा निवडीची संधी उपलब्ध होत असते त्याला काय म्हणायचं? रँडम सॅम्पलिंग म्हणायचं, कारण इक्वल ऑपॉर्च्युनिटीज निवडाची मिळत आहे. यानंतर आहे स्तरीकृत यादृच्छिक नमुने. स्तरीकृत नमुने हे लोकसंख्येतून नमुने घेण्याची एक पद्धत आहे जी उपलोकसंख्येत विभागली जाऊ शकते. जेव्हा एकंदर लोकसंख्येतील उपलोकसंख्या वेगवेगळी असते तेव्हा प्रत्येक उपलोकसंख्ये स्वतंत्रपणे, जसं आपल्याला जर अभ्यास करायचा आहे जिल्ह्याचा, जिल्ह्यामध्ये आपण तालुका येणार, तालुक्यात गाव येणार आणि गावातील प्रत्येक व्यक्ती येणार. सो अशा प्रकारे आपण काय करत आहोत? स्तर करीत आहोत. ठीक आहे. पद्धतशीर नमुने हे ऑर्डर केलेल्या नमुना फ्रेमचं सहभागीची निवड असते. पद्धतशीर नमुन्याचा आकार सर्वात सामान्य म्हणजे समसंभाव्यता असतं. हे काय असतं? सिस्टमॅटिक चालतं, पद्धतशीर क्रमवारीरित्या चालतं. आता क्लस्टर सॅम्पलिंग हा एक नमुना आहे जेव्हा सांख्यिकीय लोकसंख्येवर परस्पर एकसंघ आणि अंतर्गत विषम गट असतो. म्हणजे इथे दोन गट, जसं मेल आणि फिमेल असे दोन गट करून आपण काय करतो, या सॅम्पलिंग प्लॅन मध्ये एकूण लोकसंख्येच्या गटात विभाजनी करून गटाचा साधा यादृच्छिक. आता हा मेलचा गट घेतला, त्यातून दोन व्यक्तीची निवड करा, फिमेलचा गट निर्माण केला तर त्यातून दोन जे घटक आहे त्यांची निवड करा. ठीक आहे. संशोधक लोकसंख्येचे स्वतंत्र गटात विभागणी करतो, ज्याला काय म्हणतात? क्लस्टर असे म्हणतात. आणि त्या क्लस्टर मधून काय करतो आपण? निवड करीत असतो. काय करतोय? त्या क्लस्टर मधून आपण निवड करीत असतो. सो अशा प्रकारे हे काय असतं? क्लस्टर सॅम्पलिंग आपल्याला दिसून येतं. I hope आपल्या सगळ्यांना इतका भाग क्लिअर आहे. नंतर गृहीतक तयार करणे डॅश आवश्यक नाही. कोणत्या संशोधनामध्ये हायपोथेसिस क्रिएट करणं आवश्यक नाही? ऐतिहासिक अभ्यास, बी प्रायोगिक अभ्यास, सी सर्वेक्षण अभ्यास आणि डी आहे व्यक्ती अभ्यास. ठीक आहे. सो असं कोणतं संशोधन आपल्याला दिसून येतं जिथे हायपोथेसिस निर्माण करणं आवश्यक आपल्याला दिसून येत नाही? ठीक आहे. तर लक्षात घ्या, रिसर्च हायपोथेसिस हे आपल्या जे रिसर्च आहे याचं संभावित उत्तर असतं. ठीक आहे. संभावित काय असतं? उत्तर असतं. ठीक आहे. संभावित उत्तर असतं म्हणजे एक संभावित विधान सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. सो अशा वेळी आपण बघतो की जी हिस्टॉरिकल रिसर्च मेथड आहे किंवा हिस्टॉरिकल जी स्टडी आहे, ऐतिहासिक अभ्यास जे आहे, या ऐतिहासिक अभ्यासामध्ये हायपोथिसिस फॉर्म्युलेशन करण्याची आवश्यकता दिसून येत नाही. आता बघा, रिसर्च हायपोथिसिस संशोधनाच्या परिणामाविषयक हा स्पष्ट आणि विशिष्ट परीक्षण करण्याजोगा प्रस्ताव असतो. सर्व प्रकारच्या संशोधनासाठी हे आवश्यक नाही. हे संख्यात्मक संशोधनासाठी आवश्यक आहे, परंतु गुणात्मक संशोधनात आवश्यक नाही. हायपोथिसिस जेव्हा आपण निर्माण करीत असतो तेव्हा आपण संख्यात्मक संशोधनात म्हणजे बेस ऑन नंबरवर काय करीत असतो, हायपोथिसिस निर्माण करतो. जिथे आपण गुणात्मक संशोधन करतो त्या ठिकाणी हायपोथिसिस निर्माण केली नाही तरीही चालते. दोन गृहीतक आहेत, जसं शून्य परिकल्पना हो तर पर्यायी परिकल्पना एच, ठीक आहे, HA. Okay. आदर्श संशोधन हे एक प्रकारचे कायदे बनवणारे संशोधन आहे. सहसंबंधात्मक संशोधन हे एक प्रकारचे अप्रायोगिक म्हणजे कोरिलेशनल संशोधन जे आहे, दोन व्हेरिएबल्स ए आणि बी या दोघांमध्ये काय करतो, सांख्यिकीय संबंध शोधण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, सांख्यिकीय संबंध शोधत आहे म्हणजे काय होईल, हायपोथिसिस इथे निर्माण होणार है ना. प्रायोगिक संशोधन ही एक वैज्ञानिक संशोधन पद्धती आहे ज्यामध्ये काय आहे, व्हेरिएबल्स आहे. ठीक आहे, आणि व्हेरिएबल्स मधील आपल्याला कोरिलेशन म्हणजे व्हेरिएबल्सचा संबंध शोधावं लागतं. परंतु जेव्हा आपण ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा विचार करतो तर ऐतिहासिक संशोधन पद्धती ही भूतकाळातील घटना, ठीक आहे, भूतकाळातील एखादी घटना का घडली, कशी घडली, त्याचं काय परिणाम झालं हे जाणून घेण्यासाठी आणि वर्तमानावर काय याचा परिणाम झालेलं किंवा वर्तमानात आपल्याला त्यातून काय शिकायला हवं हे जाणून घेण्यासाठी आपण ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा अवलंब करत असतो. आणि इथे बघा, भूतकालीन घटना, हे घटना आपण काय करणार, वर्णन करणार. आता वर्णन करूया, याचा अर्थ गुण वैशिष्ट्ये यामध्ये दर्शवावे लागेल. आणि जेव्हा आपल्याला गुण वैशिष्ट्ये दर्शवायचं असतं तेव्हा आपण काय करीत असतो, गुणात्मक संशोधन पद्धतीचा आपण अवलंब करीत असतो. ओके, चला नेक्स्ट प्रश्न आहे, संशोधन केस स्टडीज पद्धती अंतर्गत येतात. परस्पर संबंध अभ्यास, बी आहे विकासात्मक अभ्यास, सी आहे सर्वेक्षण अभ्यास आणि डी आहे अनुवांशिक अभ्यास. आता केस स्टडी मध्ये आपण काय बघत असतो, केस स्टडी एक्झॅक्टली आहे काय हे आपल्याला सर्वप्रथम माहित असावं. आता बघा, यावर सुद्धा आधारित प्रश्न या पूर्वी विचारलेला आहे. ठीक आहे, बरं, ठीक आहे. लास्ट जो आपण क्वेश्चन पेपर बघितलेला आहे, या लास्ट क्वेश्चन पेपर मध्ये सुद्धा अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला आलेला दिसून आलेला आहे, है ना. हा, सो लक्षात घ्या, <clears throat> केस स्टडी यामध्ये काय असतं, इंटर रिलेशनल स्टडीज असतं. काय असतं, परस्पर संबंधांचा अभ्यास आपण केस स्टडी मध्ये करत असतो. तर बघा, आंतरसंबंध अभ्यास हे लोक, गट, सिस्टमच्या भागातील परस्पर संवाद आणि कनेक्शनचा अभ्यास करीत असतात. ठीक आहे, म्हणजे पर्टिक्युलर लोकांचं किंवा गटांचं, ठीक आहे, यांचं काय परस्पर संवाद आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आंतरसंबंध अभ्यास किंवा केस स्टडीचा वापर करीत असतो. नेक्स्ट प्रश्न आपल्याला दिसून येतं. बरं, नेक्स्ट क्वेश्चन आहे, संशोधनातील त्रुटी खालील डॅश वगळता आहे. संशोधन अहवाल मोठा असावा. बी आहे नमुना मोठा असेल तरच वैध निष्कर्ष काढला जाऊ शकतो. बी आहे सहसंबंधात्मक अभ्यासाच्या मदतीने निष्कर्ष स्पष्ट केले जाऊ शकतात. आणि डी आहे प्रत्यक्ष निरीक्षण आणि लिखित निरीक्षणाचा संबंध नसणे. ठीक आहे, सो संशोधनात त्रुटी डॅश वगळता आहे. ठीक आहे, बर, सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर आहे प्रत्यक्ष निरीक्षण आणि लिखित निरीक्षण संबंध नसणे. आता इथे लक्षात घ्या की भ्रामक हा एक चुकीचा विश्वास असतो जो अयोग्य युक्तिवादावर आधारित आहे आणि ज्यांचं समर्थन करण्यासाठी पुराव्याचा अभाव असतो. ठीक आहे, नेक्स्ट आपल्याला दिसून येते संशोधन अहवाल लेखनाचे निष्कर्ष खालीलपैकी. ए महत्वपूर्ण संशोधन थीम असणं, बी संशोधनाच्या पायऱ्यांचं पालन करणं, सी आहे सामग्री अचूकता आणि डी आहे वरीलपैकी सर्व. ठीक आहे, सो या ठिकाणी इथे लक्षात घ्या. बर, हा बघा, संशोधन अहवाल यामध्ये काय आवश्यक आहे? तुमचं पर्टिक्युलर थीम म्हणजे टॉपिक असणं आवश्यक आहे. तुम्ही स्टेप्स ऑफ रिसर्च फॉलो करायला हवं. तुम्ही जे डाटा घेत आहे त्याचे ॲक्युरेसी असायला हवी, म्हणजे अचूकता असायला हवी. म्हणून इथे उत्तर वरीलपैकी सर्व आपल्याला दिसून येणार. ओके, चला, सो बघा, स्टेप्स ऑफ रिसर्च म्हणजे आयडेंटिफाय प्रॉब्लेम. आपलं जे टॉपिक आहे ते पहिले चूज करायचं. टॉपिक चूज झाल्यानंतर जे काही आपल्या टॉपिक रिलेटेड कार्य म्हणजे संशोधन झालेलं आहे म्हणजे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर करायचं. साहित्यांचं, संबंधित साहित्यांचं काय करायचं आपल्याला, शोध घेणे. ठीक आहे, म्हणजे आपल्या टॉपिक संबंधित कितपत कार्य यापूर्वी झालेलं आहे हे शोधणे म्हणजे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर. त्यानंतर संभावित उत्तर काढणे म्हणजे हायपोथेसिस आपल्याला क्रिएट करायचं आहे. Then आपण रिसर्च डिझाईन करणार. रिसर्च डिझाईन नंतर आपण describe population, data collection, data analyse आणि रिपोर्ट रायटिंग अशा प्रकारचं हे स्टेप्स आहे रिसर्चच्या. आणि यावर सुद्धा आपल्याला भरपूरदा जे आहे एक्झामिनेशन मध्ये प्रश्न विचारलेले दिसून येतात. याचा अर्थ हा सुद्धा घटक आपल्या एक्झामिनेशनसाठी महत्वपूर्ण आहे. सेकंडली, सेशनला अशाच प्रकारे बघत राहा. हा सेकंड पार्ट होता आपल्या PET examination 2022चा. आणि आतापर्यंत जर आपण कोर्सला जॉईन केलेलं नाही तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपल्याला मदत होईल. Thank you so much. अशाच प्रकारे सेशनला बघत चला.